मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
येवला शहर पोलिसांकडून noylonmanja विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. चौदा हजार पाचशे रुपयांचा एकोणतीस बंडल नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. येवला शहर पोलिसांकडून noylonmanja विक्रेत्यांवर कारवाई करत चौदा हजार पाचशे रुपयांचा एकोणतीस बंडल नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजावर सरकारनं बंदी घातली असून ही बंदी जुगारून येवल्यातील काही विक्रेते नायलॉन मांजाची विक्री चोरी छुप्या पद्धतीनं करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. यानुसार पोलिसांनी समदा पार्क, अमिनानगर या ठिकाणी छापा टाकत अफसर अन्सार शेख याच्या ताब्यातून चौदा हजार पाचशे रुपये किमतीचे एकोणतीस नायलॉन मांजाचे बंडल जप्त केलेत. या नायलॉन मांजापासून टेक त्यांच्यावर पर्यावरण संरक्षण अधिनियमानुसार कारवाई करण्यात येते.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यातच आम्ही मांजा विक्रेते आणि मांजा वापरणारे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने आज पोलीस ठाण्याचे जे आमचे अंमलदार होते त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे समद पार्क, अमिनानगर, येवला येथे राहणारे अफ अफसर अन्सार शेख यांच्याकडे एकोणतीस मांजाचे रील आम्हाला मिळून आलेले आहेत. त्याची किंमत साधारण चौदा हजार पाचशे एवढी आहे. तर त्यांच्यावर आपण पर्यावरण संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करत करत आहोत. पुढील तपास चालू आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.